Om Sairam, good morning. आता निघालोय वडखा ते वासिंद. पल्ला खूप छोटा आहे पण धमाल पण तेवढीच आहे. आणि माझ्या सोबत आहेत परम्या, गोट्यादा, किरण आणि संद्र्या. आता पोचलोय पडघ्यात टोल नाक्याला. सूर्यदेव कसा दिसतोय बघा, वन साइड एकदम. आता ते नाश्त्याचा हॉल देईल, जे भजन होईल, तर भेटूया भजनाला. जय साईनाथ. साईराम मित्रांनो, चालता चालता आम्हाला भेटला आमचा डोंबिवली ग्रुपचा अमर बल्लू.
साईराम माऊली.
अमर कितवा झाले त्याला?
दुसरा साल, दुसरा.
तिसरा. तीन वर्षांनी चालतंय. आमच्या डोंबिवलीतला सगळ्यात कॉमेडी मॅन अमर भाई हा आणि याचा माणूस जॉन, या दोघांची जुगलबंदी झालाची. तो जॉनला माहिती कोणी इथे आलेला आहे. जॉन बोल काय रे, हा रे बोलतो. आता जॉन बघेलच व्हिडिओ, पण जॉनला वैतागून भाई इथे आलाय आमचा. क्या बोल बोलू जरा, कुछ नाही.
नहीं चल रहा, अच्छा है, चल रहा है, पालकी चल रहा है, अच्छा अभी चल रहा है.
हा अच्छा, पालखी अच्छा चल रहा है बोलतो. आता आम्ही पोहोचलोय तारासिंग क्रॉस केलेला आहे आणि आता नाश्त्याला पालखी थांबेल. तर दुपारचा हॉल्ट आमचा चक्रधारी हॉटेल वासिंद येथे असेल. तर भेटूया आता पालखीच्या इथे. भजनं होतील चांगली चांगली, भजनाला भेटूया आता. बाय बोल.
साईराम साईराम.
आणि याच्यासाठी मी मागे थांबलेलो. हे सांगतो माझी मांडी घासाय बोलतो. याच्यामुळे आता मी पण जाम होतोय. याला बोललो याच्यासोबत चालतो आज नाश्त्याच्या हॉलपर्यंत, पण भाई बोलतो मारे मेरा मांडी घासा आहे. अरे बोललो नाना गेलता दुसऱ्या सोबत, पण नानाला एकदम सोडून पळाला.
वाटलं का?
नानाची कोंबडी पिल्ला सोडली आणि नाना आता आम्हाला भेटलेला आहे. आता आम्ही पोहोचलोय ते हॉल्ट वरती नाश्त्याच्या.
अमर शाह माझा मित्र आहे, सक्का मित्र, सक्का मित्र अमर शाह.
हा सक्का मित्र, त्यांनी काय काय नाही सांगितलं तुला?
मला नियोजन बरोबर सांगितलं नाही त्यांनी, काय घ्यायचं काय नाही घ्यायचं, त्याच्यामुळे मला
लय पश्चाताप झालेला आहे.
भर भरपूर त्रास झालेला आहे. पण याच्या पुढे तो मला बरोबर सांगणार आहे.
नानाला त्यांनी सांगितलं नाही की हाफ पॅन्ट आपल्या पालखीत अलाउड नाही. नाना तीन हाफ पॅन्टी घेऊन आणि तीन लुंग्या घेऊन आलाय. काल त्यांनी नवीन पॅन्ट घेतली. त्याला पोचतो आता पालखीला आणि दाखवतो तुम्हाला.
हे बलूनी मला
साईराम.
बलून माहिती आहे ते किस्सा केलता असं फुकून तर असा हे बघ, गाडीवाला.
काय दोघा सख्खे मित्र चालतात.
सख्खी मित्र आम्ही.
संतोष, तुला धोका दिला जयवंताने.
संतोष आणि बाबू माझे खास खास सख्खे मित्र आहेत.
आता बल्लू सक्का मित्र आले इथं,
हा, आता आता बल्लू झालेला आहे. सक्का.
त्यामुळे कोंबडीनी पिल्ला सोडलेली आहेत.
सक्का सक्का सावत्र.
सकाळ सावत्र.
सक्का सावत्र मित्र झालेला आहे.
सक्का सावत्र मित्र झाले बोलतो. गोड कंसे नाश्त्याचा हॉल, प्रसिद्ध असा हॉटेल.
जगामध्ये साऱ्या जगामध्ये माझ्या साईचा है बोलबाला, अरे साईचा है बोलबाला तो माझा साई शिर्डीवाला.
पोचला हॉल्टवरती आणि पालखीवाल्यांसाठी विश्रांतीची व्यवस्था, थोड्याच वेळात जेवणाची सुरुवात. आणि ही म्हणजे पालखीची ओळख आहे, भजन.
इथे हॉल्ट आहे आमचा दुपारचा आणि इथे पोहोचलोय आता. आणि थोड्याच वेळात अशी भजनांची सुरुवात इथे जी म्हणजे पालखीची ओळख आहे साईलीलाची भजनाची, असं सुन एक नंबर असं भजन आता इथे थोड्याच वेळात चालू होईल. आणि ते सगळी जेवणाची सुविधा आचारी पोहोचले हॉल्टवरती. थोड्याच वेळात जेव्हा भजन चालू होईल तेव्हा आपण भेटू. जय साईनाथ.
चला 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 शिर्डीला जाऊया, साई चरणी नमोया. शिर्डीला जाऊया, साई चरणी जाऊया. चला चला हो चला शिर्डीला जाऊया, साई चरणी जाऊया. भल्या पाटे
वसंत शेठच्या घरातून जेवण आलेलं आहे. ओम साईराम. तर निघालोय आता. आजचा पल्ला खूप लांब आहे, म्हणजे डायरेक्ट आडगाव, आडगाव स्टेशनच्याही पुढे खूप लांब असा पल्ला आहे आजचा. पब्लिक अजून येते, बघू शकता तुम्ही पाठी आमच्या. आणि खूप लांबचा पल्ला आहे, बघू धमाल पण तेवढीच आहे, दाखवतो तुम्हाला थोड्यात. जय साईनाथ. प्रमाणे या वर्षी पण लिंबू सरबतचं आयोजन दरवर्षी करतात ही लोक. लिंबू सरबत झालं, आता इथे नाश्ता, थंड पाणी, चहा दरवर्षीप्रमाणे इथे सर्व चालू असतं. आणि असाच मान परत नाशिकला गेल्यावर सुद्धा भेटतो साईलीला पालखीला. हा जमन आहे. हे आमचे टिटवाल्याचे वरिष्ठ सेंट्रल जेलला कामाला होते बोलतो. काय रे, सेंट्रल जेलला कामाला होता ना?
आहे ना, अनिल पण आहे ना.
सेंट्रल जेलला किती वर्ष काम केलं?
काम केलं मी.
किती दहा वर्ष काय काय करायचं जेलला?
हा. या काय पेंटिंग बिदाई सगळ्या हाताने.
तेव्हा पण सगळी कामं करायला वाटते.
P P W road department आहे तो.
हा
त्या त्या डिपार्टमेंट
पी डब्ल्यू डिपार्टमेंटला कोण कोण होतं तेव्हा?
होतो दोन तीन. जा इथं जा तिथं पालामध्ये हो एक पाना एक एक पाना दोन वर्ष घेऊन दिलं मला. आता दिवस पाहिला.
हा
बघा हँडिकॅप आहेत ते आणि पालखीला चालतात, जाम जुने आहेत ते आणि आज जॉईन झाले ते. आज झाला ना जॉईन? जॉईन कधी झाला?
आता ना मग.
आत्ता वाशिंदला पिकवालेचे आहेत ते. चलो भेटूया आता. वजन काटा पावभाजी, नाश्त्याला पावभाजी. आता तिकडेच चाललोय आणि तिकडनं रात्री आडगाव मच्छरचा स्पॉट. तर राजादा निस्ती मच्छर
मच्छर हैराण केलं मच्छरांनी. जाईपर्यंत डेंग्यू तयार होईल.
पाठी राहायला आले का? गालातले गालात कसं असं चिकना दिसतोय ना ना तू. फाउंडेशन वगैरे लावले? फाउंडेशन लावले का?
हो, फाउंडेशन लावलाय.
बघू पाड पाड ना. नाना चिंचा वाढतोय. पाड
हे बघा आमच्या पालखीसाठी, आमच्या स्वागतासाठी आहे.
बच्चा पार्टी मॅकडॉनल्ड. जयवंत नाना घेऊन चालले मॅकडॉनल्डला. बघतोय ते चांगला पान वगैरे काहीतरी खूप छान
काय
पान खायला आलंय तो. पान खा नाही जम्मू नाही जम्मू.
नाही जमलं, काय जमलं नाही.
शिवादादा आहे तिथे आमचे पालखीचे,
ते कुठल्या टेबलला बसला?
आपल्या डोंबिवलीचे शिवादादा.
कुठल्या
काय रे, ऑर्डर देतो, पैसे पेड करतो, मी शिवाला फोन येतो तिकडे.
शिवादा आमच्या डोंबिवलीचे.
कोण ते राजा, कोण राजा कोण?
अरे हो, कशी
हे ह्याने दिला होते ना पेड.
तर मित्रांनो, निघालो नाश्ताच्या हॉल्टवरून आणि खूप अशी धमाल केलेली आहे ब्रासबँडवरती. ब्रासबँड होते पालखीच्या आगमनासाठी आणि तिथे पण माझी एकच फरमाईश होती, आला रे आला छकडेवाला. त्यांनी डोक्याचा गमछा वगैरे बघितला आणि लगेच छकडेवाला हा गाणी सुरुवात केला. तर जाम मजा आली, जाम नाचलो. निघालोय, खूप लांबचा पल्ला आहे आणि अजून एन्जॉय करू. आजचा दुसरा दिवस आहे, अजून सात दिवस आहेत आमच्याकडे. जय साईनाथ. पैसे वाटायला आलाय, पाच पाच हजार रुपये एक एक पोराला बंडल पाच पाच हजाराचा. काय साई, हा नाही वाटत का?
चला. हो हो आणलेत बरोबर.
आणलेत का?
हो आणलेत बंडल आणलेत.
रिक्षाची रिक्षा भरले ना
रिक्षात रिक्षात आणलेत बंडल.
साई? हा
रिक्षात आणलेत ना रे? हो.
मग जाऊ द्या, रिक्षाच विकायला लागेल, बंडल नाही दिला तर आता. हा
रिक्षा नको बाबा, ते बंडल घेऊन जाऊ.
बंडल घेऊन जा बोलतो, रिक्षा नको विकू. आता इथे पोहोचलो हॉल्ट वरती, जंगल आहे इथे मागे पूर्ण.
हा.
हा आणि नाना
वा, इथे वाघ पण येतात हा का?
वाघ सकाळी मोर बघायला भेटतील तुम्हाला.
मोर.
हा ग्रीन शेफ्टीचे. ए भाई बंडल दे.
ग्रीन सेफ्टीचे.
अरे रिक्षा तर दिसू दे पहिला.
रिक्षा कुठे बघा ना, ती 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 रिक्षा.
काय लावले असेल ते बघ, ते बघ. अरे दिसते, झूम कर, झूम कर.
हा अरे भाई आयफोन आहे, दिसणार आहे बघ एकदम क्लिअर.
नंबर नको झूम कर.
हा हे बघ ना ही रिक्षा.
अरे हा, दिसले बाबा.
मग भाई साधा काम आहे का? चला मित्रांनो, पोहोचलो हॉलवरती.
ए त्याला फोन कर.
आता भेटू उद्याच्या ब्लॉग मध्ये. ओम साईराम. ओम साईराम तर बोल भाई.
ओम साईराम. ओम साईराम.
ना ना
ओम साईराम.
बिना चप्पल चालणारे पदयात्री.
हा.
त्यांचा भाऊ आला इथे, प्रत्येकी पाच पाच हजार रुपये वाटण्यासाठी. सातबारा इथे आहे का आपला? आमचा सातबारा इथे टाकले यांनी.
चुकीचा म्हणजे रात्री काटे घुसतील हा. हम्म. आमचा सातबारा. ए शिटी वाजव.
पडलेली भेटली.
हा, पडलेली भेटली, वाजव. हा, चला.
सरक परम्या तिकडे.
चला.
मग सोनू इथे वाघ आला.